आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
ज्योतिबा डोंगर येथे वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्या डॉक्टर DB Patil यांना CPR रुग्णालयाच्या एका पथकाने गर्भलिंग निदान चाचणीच्या एका प्रकरणात संशयित चौकशीसाठी म्हणून ताब्यात घेतलं आहे. त्याचबरोबर त्याच्या आदेशानुसार जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाला त्याचा दवाखाना बंद करण्याचा आदेश दिला आहे. कोल्हापूर येथील डॉक्टर DB Patil हा गेल्या काही वर्षापासून ज्योतिबा डोंगर येथे प्रतीक्षा क्लिनिक या नावाखाली एक दवाखाना चालवत आहे. कोल्हापूर येथे 1.5 महिन्यापूर्वीच त्याने फुलेवाडी येथील तिसऱ्या बस स्टॉपजवळ प्रतीक्षा क्लिनिक सुरू केले होते. या क्लिनिकमध्ये अवैध गर्भलिंग निदान होत असल्याची माहिती आरोग्य विभागाला मिळाली होती. त्यानुसार खात्री करून पथकाने गुरुवारी सकाळी प्रतीक्षा क्लिनिकमध्ये छापा टाकला. यावेळी क्लिनिकमध्ये काही संशयास्पद औषधे सापडल्याची माहिती पथकातील वैद्यकीय अधिकाऱ्यांना दिली. प्रतीक्षा क्लिनिकमधील कारवाईनंतर पथक ज्योतिबा डोंगर येथे गेले. यावेळी या पथकाने डॉक्टर DB Patil यांच्या ज्योतिबा डोंगर येथील दवाखान्यात छापा टाकून त्याला ताब्यात घेतले. याचबरोबर त्याच्या दवाखान्यातील औषध आणि इतर वैद्यकीय साहित्य ताब्यात घेऊन दवाखाना बंद करण्याचा आदेश दिला आहे. पुढील चौकशीसाठी डॉक्टर DB Patil याला कोल्हापुरात नेण्यात आले आहे. भविष्यात या प्रकरणाची व्याप्ती वाढण्याची शक्यता आहे. गर्भलिंग निदान चाचणीचे मोठे रॅकेट सक्रिय असण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.